त्या मित्रांच्या नकारात्मक बोलण्यावर कधीही लक्ष देऊ नका जे स्वतः कधीही कुठलीही जोखीम घेत नाहीत आणि इतरांच्या अपयशावर कायम नकारात्मक बोलत असतात. परिपूर्ण असणारा व्यक्ती कधीही दारू पित नाही, खोटं बोलत नाही, विश्वासघात करत नाही, कधीही भांडत नाही, कधीही तक्रार करत नाही आणि असा व्यक्ती कधीही सहज उपलब्ध होत नाही. आयुष्य नेहमी एखाद्या संकटाची वाट पाहत असतं, कारण ते त्याचं कणखर रूप तुम्हाला दाखवू इच्छित असतं. प्रत्येकाला वाटतं समोरच्याने कसं जगायला हवं. प्रत्येकजण समोरच्याला जगण्याच्या बाबतीत सल्ला देत असतो, परंतु स्वतःच्या आयुष्याकडे बघायला तो साफ विसरतो. काही दरवाजे आपोआप बंद होतात. त्याला ना घमेंड कारणीभूत असतो, ना अहंकार, ना एखाद्याची अयोग्यता. ते बंद होतात कारण ते कुठेही घेऊन जाऊ शकत नसतात. जर तुम्ही गुड बाय म्हणण्याची हिंमत ठेवत असाल तर आयुष्य तुम्हाला नव्याने हॅलो म्हणत असतं. प्रेम एक जाळं आहे. जेव्हा माणूस प्रेमात असतो तेव्हा तो फक्त प्रेमाचा प्रकाश पाहू शकतो, त्याची सावली नाही. जर तुम्ही कधी एकटे नाही राहिलात तर तुम्ही कधीही स्वतःला ओळखू शकत नाही. आपल्या माणसांच्या दोन मोठ्या अडचणी असतात. एकतर कधी सुरू करायचं आणि दुसरं म्हणजे कुठं थांबायचं. कधीकधी आयुष्य माणसांना एकमेकांपासून दूर करतं, कारण त्यांना एकमेकांचं महत्त्व, ते एकमेकांसाठी किती महत्त्वाचे आहेत हे कळायला हवं. जेव्हा तुम्ही त्याच चुकीला पुन्हा करतात त्यावेळेस ती चूक राहत नाही, तो निर्णय बनतो. माणूस असणं म्हणजे कितीही शंका असल्या तरीही आपल्या रस्त्याने चालत राहणं होय. ते लोक धन्य आहेत जे कधीही एकटेपणाला घाबरत नाहीत, स्वतःसोबत राहायला घाबरत नाहीत, नेहमीच काही करण्याच्या, मनोरंजन करण्याच्या, दुसऱ्यांना खुश करण्याच्या प्रयत्नात किंवा दुसऱ्याला जज करण्याच्या प्रयत्नात नसतात. जेव्हा कोणी एखादा आपल्या आयुष्यातून जातो त्याचा अर्थ हा असतो की कोणी दुसरा आपल्या आयुष्यात येणार असतो. प्रत्येक वेळेस आपण तीच चूक परत करत असू तर त्याची किंमत वाढत जाते. तुम्ही तुमच्या मनापासून कधीही पळू शकत नाही. त्यापेक्षा हे चांगलं असेल की तुम्ही त्याचं म्हणणं ऐकावं. जेव्हा आपण प्रेम करतो त्यावेळेस आपण स्वतःला आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा आपण स्वतःला चांगलं करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी आपोआप चांगल्या व्हायला सुरुवात होते. स्वप्नांना न मिळवणं किंवा स्वप्न न मिळवता येणं या गोष्टीला एकच गोष्ट अशक्य करते, ती म्हणजे तुमच्या मनातील अपयशाची भीती. आपण आयुष्यात कुठल्याही क्षणी ती गोष्ट करू शकतो जी गोष्ट करण्याचं आपण स्वप्न पाहिलेलं असतं. तुम्ही तेच आहात जे तुम्ही स्वतःला मानता. जो व्यक्ती प्रेम करतो आणि समोरच्याकडून देखील प्रेमाची अपेक्षा करतो तो आपला वेळ वाया घालवतो.
आपला वेळ कुणालाही स्पष्टीकरण देण्यात वाया घालवू नका, कारण लोक तेच ऐकतात जे त्यांना ऐकायचं असतं. जेव्हा तुम्ही वापस जाऊ शकत नाही तेव्हा तुम्ही पुढे चालण्यासाठी सगळ्यात चांगल्या पर्यायाची चिंता करायची असते. तुमच्याकडे दोनच पर्याय असतात, एकतर तुमच्या बुद्धीला नियंत्रित करा किंवा तुमची बुद्धी तुम्हाला नियंत्रित करते. जर तुम्ही कोणावर प्रेम करता तर त्या व्यक्तीला तुम्ही स्वातंत्र्य द्यायला प्रत्येक क्षणी तयार राहायला हवं. आपण कधीही दुसऱ्याच्या आयुष्याचा न्यायनिवाडा करू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला त्याचं दुःख आणि त्याचा त्याग माहीत असतो. आपण स्वप्न बघणं कधीही सोडू नये, कारण स्वप्न आपल्या आत्म्यासाठी अशी पोषक असतात जसं जेवण आपल्या शरीरासाठी. आनंद ही एक अशी गोष्ट आहे जिचं विभाजन झाल्यानंतर, वाटल्या गेल्यानंतर तो वाढतो. तुम्हाला एखाद्या व्यक्तीला नियंत्रित करायचं असेल तर तुम्हाला त्याला फक्त घाबरवण्याची गरज असते. एका पुरुषाला महिलेपासून या तीन गोष्टी लपवायला हव्यात. त्याची भीती, कारण ती त्याच्या ताकदीवर विश्वास ठेवू शकेल. त्याच्या चुका, कारण त्याच्या समजदारपणावर विश्वास ठेवू शकेल. आणि त्याची स्वप्न, कारण ती त्याने पूर्ण करून तिला आश्चर्यचकित करावं. एकट्या राहणाऱ्या मित्रावर तुम्ही कधीही विश्वास ठेवू शकत नाही, कारण एकतर असा मित्र त्याच्या एकटेपणात खूप जास्त ताकद मिळवू शकतो आणि एखादा मित्र त्याच्या एकटेपणात हरवून जाऊ शकतो. जे आपल्याला दुःख देत असतात, हर्ट करत असतात, तेच आपल्याला व्यवस्थित देखील करत असतात, ठिकाणावर आणत असतात. फक्त दोन गोष्टी आयुष्याची सगळी रहस्य उलगडू शकतात, एक तर प्रेम आणि दुसरं म्हणजे दुःख. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर या एका नियमाचा नेहमी सन्मान करायला हवा आणि तो नियम म्हणजे तुम्ही स्वतःला कधीही खोटं बोलता कामा नये. आध्यात्मिक मार्गावरच्या दोन सगळ्यात कठीण परीक्षा म्हणजे योग्य वेळेची वाट पाहण्याचं धैर्य आणि दुसरं म्हणजे जे काही मिळालं आहे त्याने नाराज न होण्याची हिंमत. काही शिकण्याचा केवळ एकच मार्ग आहे, तो म्हणजे क्रिया करणे. तुमच्या प्रवासात तुम्ही जे काही शिकले आहात ते फक्त तुम्हाला जाणून घेण्याची गरज आहे. ज्या व्यक्तीला प्रत्येक दिवस हा सारखाच वाटतो तो व्यक्ती आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टी बघायला आणि जाणून घ्यायला अपयशी ठरलेला असतो, ज्या प्रत्येक दिवशी सूर्याच्या उगवण्याबरोबर होत असतात. एक दिवस तुम्ही जागे व्हाल आणि तुमच्याकडे वेळ नसेल त्या गोष्टी करण्यासाठी ज्या तुम्हाला करायच्या होत्या. म्हणून आत्ताच जागे व्हा आणि त्या गोष्टी करायला घ्या. आपल्या विचारांवर लक्ष द्या, कारण तेच तुमचं भविष्य निर्माण करत असतात. तुमच्या पुढचं आयुष्य हे कितीतरी महत्त्वाचं असतं तुमच्या मागच्या आयुष्यापेक्षा. सत्य स्वीकारण्याने होणारा थोडासा त्रास हा कधीही चांगला असेल असत्याने दिलेल्या दीर्घकाळाच्या आनंदापेक्षा.
जर तुम्हाला प्रत्येक वेळेस वाटत असेल तुम्ही बरोबर आहात तर तुम्ही आयुष्याकडून काहीही शिकू शकत नाही. लक्षपूर्वक विचार करा. या गोष्टीवर लक्ष असू द्या की आपल्या आयुष्यात कोण येत आहे, कारण लोक आपल्या आयुष्यात येतात, आपली सगळी ऊर्जा काढून घेतात आणि पुन्हा आपल्यालाच दोष देऊन निघून जातात. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिका, मग ती छोट्यातली छोटी गोष्ट का असेल, कारण ती तुमच्या प्रगतीचा एक भाग असते. जेव्हा तुम्ही स्वतःवर काम करता त्यावेळेस तुमचं सगळं आयुष्य बदलून जातं. लोक तुम्हाला सल्ले त्यांच्या दृष्टिकोनाच्या आधारावर देत असतात. त्या लोकांपासून कायम लांब राहा जे कधीही आपली चूक स्वीकारत नाहीत आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला दोष देऊन मोकळे होतात. तुम्ही कसे चुकीचे आहात हे सांगतात. कुठल्या गोष्टीची चिंता करून होणारे परिणाम आपण बदलू शकत नाही. चिंता करणे म्हणजे तुमची ऊर्जा आणि वेळ वाया घालवणे, जो की आपण दुसऱ्या चांगल्या कामासाठी वापरू शकतो. सुरुवातीला आपण आपला जोडीदार त्याच्या दिसण्यावरून निवडतो आणि तोपर्यंत त्याचा आनंद आपण घेत असतो जोपर्यंत आपल्याला हे कळत नाही की आपले होणारे मुलं हे त्यांच्या रंगरूपावरून नाही तर त्यांच्या मूल्यांवर, संस्कारांवर मोठे होणार आहेत. एकट्याच्या चालण्याला कधीही घाबरू नका. यशाचा रस्ता हा कधीही गजबजलेला किंवा गर्दीचा नसतो. स्वतःला हे सांगा की कुठलीही गोष्ट वैयक्तिकरित्या घ्यायची नाही. यामुळे तुम्ही नव्याण्णव टक्के मानसिक आजारांपासून स्वतःला सुरक्षित करता. जीवनाच्या यशाचं रहस्य यात नाही की तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा. जीवनाच्या यशाचं रहस्य तर यात आहे की तुम्ही घेतलेला निर्णय योग्य सिद्ध करावा. जेव्हा तुम्ही कधी खोटं बोलत असाल तेव्हा तुम्ही भविष्यासाठी अडचणी निर्माण करत असता. कोणीही बघत नाही की तुम्ही त्याच्यासाठी काय करता, ते फक्त बघतात की तुम्ही त्यांच्यासाठी काय करत नाही. तुम्ही तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात कधीही कुठल्याही क्षणापासून करू शकता. आत्ताही तुम्ही ते बनू शकता जे तुम्हाला बनायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.